आज होते आमच्या सासऱ्यांचे पित्र, त्यानिमित्त आम्ही आज सगळा स्वयंपाक केला होता, काय काय हवं असतं ते. त्यानंतर हे- ह्यांचे मित्र ते महेश भाऊजी येऊन आमच्या इथं जेवण करतात, ते जेवायला आले. त्यानंतर आम्ही सगळं आवरलं. मग आम्ही तिघीजणी निघालो होतो तुळशीबागेमध्ये. ताई पाठीमागच होत्या. त्यानंतर तुळशीबागेत आलो, आम्हाला चहा पिऊशी वाटला, पण चहाच्या इथली गर्दी बघून आमला कंटाळा आला चहा पिण्याचा. मग तुळशीबागेत साड्यांची खरेदी केली, मग घरी आलो. त्यानंतर त्रिशाला हेअर ब्रीडिंग करायचं होतं, तर माझ्या पाठीमागं लागली होती, म्हणून मग मी जे तुळशीबागेत हेअर ब्रीडिंग बघितले होते, मग मी ते ट्राय करत बसले होते घरी. तिने पण मला खूप मदत केली. बघा, नुसतं मध्ये मध्ये चोंबडापणा करायला तर तिला एक नंबर आवडतो. मग दम निघाना तिला, तर तिने मग मला तिच्या हे केसांचं हे करायला लावलं. आधी पिऊनी केलं, मग त्रिशाने केलं. दोघींना एवढं भारी वाटत होतं. नंतर दोघींची रिॲक्शन बघा.